नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली. कसं आहे आज सगळे? नक्की मस्त असाल, मस्त राहा, असेच हसत राहा आणि हसत हसत आजचा ब्लॉग पण बघत राहा. तर बघा,
हे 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 महादेवाच्या जटा केल्यात का?
हो, ते लय गरमी होतीये ना, पावसाचं वातावरण आहे पण पाऊस तर पडत नाहीये, म्हणून ते तसं लावलंय.
इकडून गरमी होती ना, कृष्णा नदी येईल तिथून बाहेर. हम्म.
तर बघा, आज आहे आमच्याकडे मस्त असा मेनू जो की आज आम्ही पहिल्यांदाच करणार आहे. तर मी तुम्ही बघितलंच की मी गावावरून येताना आहे ना मातीची एक कढई आणली होती, जे की त्याच्यात आता आम्ही बनवणार आहे, है ना. म्हणजे आता आणून जवळपास मला वाटतंय आठवडा झालं, पण ते पॅकिंगच नव्हतं खोललं, कारण ते मुहूर्त लागत नव्हता ते बनवायला, असं होत होतं.
मातीच्या आठवडा होऊन गेला, आज लागला मुहूर्त.
आज फायनली मुहूर्त लागला.
कितीचा मुहूर्त लागलाय? दोन वाजून एकवीस मिनिटाचा.
हा, करायचं का नाही करायचं का नाही त्या नादात आता इथून पुढे कधी आमचा स्वयंपाक व्हायचा आणि कधी आम्ही जेवायचो माहित नाही.
हम्म.
तर हे खास आणलंय,
हे मातीची फुटणार नाही ना गॅसवर?
आता माहित नाही काय होतंय ते.
किती वेळ झाला? एकवीसला जवळपास दहा मिनटं झालं.
नाही ना, हा येतो हळूहळू.
हो हो दहा मिनटं झालं बोलायचं चालू आहे.
मग काय तर.
इकडं पोरं वैतागून वैतागून क्रिकेट खेळतात है ना रे.
हो नाही, हा
ठेवा ठेवा म्हणत म्हणत अर्धा तास ठेवणार नाही.
ग बसा, ठेवा ठेवा म्हणत अर्धा तास झालं चालते हे म्हणतात.
हो लाजच नाही. ठीक आहे, ठेव.
चालतंय, ठेवा. हा हा ठेवा.
हा चल बनव पटकन. बस ते गप्पा मारते तर तुला ठेव ठेवतच येत नाही करा लवकर पण.
नाही येत मला ठेवायला. तर काय बनवता? भात तर बनवून झालाय. इकडं काय बनवायचं? इसमे इसमे क्या बनवायचं?
तंदूर
तंदूर. हा चला, कसं बनवायचं सांगा काय.
मी बनवू का?
चालतंय, तुम्ही बनवा, मी ब्लॉग काढते. द्या. काय काय टाकलं याच्यात?
त्याला मॅरिनेशनचं सगळं दही,
हम्म
तंदूर मसाला, त्याच्यानंतर कलर वगैरे नाही टाकलेला आपण.
हम्म हे काय चिकन मॅजिक मसाला कसला?
सिक्स्टी फाईव्ह मसाला येतो.
हम्म कलर नाही आणि सोया सॉस टाकला ना आता.
अरे थंड झालं. आणि सोया सॉस.
हम्म आता हे काय करायचं?
हे असं आता ह्या ह्याच्यात कांड्यांमध्ये घालायचं आणि त्याच्यात लावून टाकायचं.
हम्म घाला बरं, चालतंय घाला.
अरे पण लय थंड आहे ते.
पण हे प्री हीट व्हायला ठेवा ना पहिला ओव्हनला.
हा मग कर की चालू.
थांबा एक मिनिट, मी करते. काय करतात देव जाणे आता काय आणि कसं होत आहे ते. असंच पुढे बघा.
दे चिकनचा देव कसं बनेल?
आहे ना ग परी? आता का परीला इकडं तोंडाला पाणी सुटलंय, पण ते खाण्याजोगं होऊ दे, मग तोंडाला पाणी सुटू दे. काय परी?
आत्ताच नाही ते अजून त्याला.
हे काय लेग पीस. एक तर आज आम्हाला गार्डनला जायचं आहे ना परडू. तिखट नाही, मिठाचं केलं बा, नुसतं मिठाचं. काय
हम्म अजिबात तिखट नसतं हे.
जरा पण तिखट नाही, खरंच नाही, सिरियसली. हा बघ, ही पावडर टाकली ह्याने फक्त कलर आलाय, तिखट नाही येते. तू चाटून बघ हवं तर.
हम्म चाटून बघ खाऊन.
हम्म तर हे काय, हे तर मी ओव्हन ठेवला प्री हीट व्हायला. आता हे टाकूयात त्याच्यात, बघूयात का.
नाही तिकट. तू बोट चाटत बसशील, बोट बोट चाटत बसशील.
नाही ना, मग तेच तर म्हणते, बघू ना बोट छाटतोय का ते तसंच राहते <laughs> कळेल.
चल लय थंड आहे रे.
फ्रीजर वरती ठेवलेलं का तुम्ही?
हा
अहो ते सांडवतंय किती मला पुसायला.
मग तुला काय तर काम नको आहे.
चला मला कालवण घालायचं अजून. वाजले जवळपास अडीच. सकाळी नाश्ता झालेला त्याच्यामुळे आज काय भूक नाही लागली म्हणून चाललंय.
जायचं ना?
हो जायचं बाई जायचं, जर पाऊस नाही आला तर जायचं. हिचं सकाळपासून चाललंय की कधी जायचं कधी जायचं कधी जायचं. होय परे, है ना. <laughs> काय केलंय हे तुम्ही? हे केलंय खरं, पण अख्ख्या ओव्हनचा राडा केलाय, किचनचा राडा केलाय, खाली फरशीचा राडा केलाय.
चिकन तंदूर, तंदूर आहे तंदूर.
तंदूर बघू आता एवढा राडा करून हे तंदूर कसं होतंय कळेलच.
वास घेऊन बघते का त्याचा कसा आहे तर
विषय असा झाला की त्याच्यासोबत एक चिठ्ठी आली, तर त्यात लिहिलेलं होतं की हे भांड यूज करण्याआधी दोन तास पाण्यात भिजून ठेवायचं. पण मी मगाशी खोलला, त्याच्यानंतर इकडे हे होईपर्यंत तोपर्यंतच भिजवलं, म्हणजे जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झालं. पण ठीक आहे, आता बघूयात करून कसं होतंय.
होईल की चांगलं एवढं.
आणि लो टू मीडियमलाच ठेवायचंय, खूप जास्त फुल नाही करायचा गॅसचा फ्लेम. असं
ते मला ब- असं वाटतंय ते फुटल भांड
वाटतंय का फुटेल? नाही ना, पण ही भांडी खास जेवणासाठीच आणि गॅसवरच्या गॅसवरतीसाठीच बनवलेत, म्हणजे नाही फुटायचं.
मातीचं. हा ना, हम्म, खरंय खरंय तुझं खरंय.
पण आता हे बारीक गॅसवर कधी व्हायचं, कधी आपण जेवायचो?
होईल, कर मोठा चल, काय नाही एवढं तुटत बिटत ते.
कुकरला शिजून घेऊ का नाही तर तोपर्यंत चिकन?
नको नको नको, कुकर बिकर तसलं नाही शिजत ते, अजिबात चांगलं लागत नाही कुकरला शिजवून चिकन.
मग ह्याच्यात तर कधी शिजायचं? मोठा केला तर ते फुटायला बसले, बारीकच गॅसवरती ते करायचं.
शिजतंय. हम्म, ठीक आहे कर तू गरम तर ते हे तरी कर थोडंसं.
हम्म पाणी तर हे होऊ द्या, सुकू द्या, त्यातलं सोक तर होऊ द्या.
हम्म. झालं की सोकलं की.
पण भांडं गरम होतंय आहे,
हा, मग होणारच की ते काय ब विदाऊट गरम होता शिजणार आहे का?
असं कसं डायरेक्ट शिजायला पाहिजे होतं ना.
याला काय राव, कुठं डोकं एवढं.
तर तुम्ही असं मातीच्या भांड्यात जेवण बनवता का नक्की सांगा कमेंट करून. आणि ते कसं यूज करायचं, त्याच्यात तर जी चिठ्ठी आली त्याच्यात लिहिलेलं आहे की हे फक्त गरम पाणी आणि मीठ लावून स्वच्छ करायचं, साबण किंवा घासणी ह्याला यूज नाही करायची.
हम्म.
आणि जेव्हा नसेल यूज करायचं त्यावेळेला ते कपड्यात गुंडाळून ठेवायचं असं आहे. तर तुम्ही कसं यूज करता हे नक्की सांगा मला कमेंट करून, जेणेकरून मला पण आयडिया येईल की हे भांडं कसं वापरायचं आहे की नाही.
हम्म.
टाकू आता तेल,
हम्म.
किती टाकू तेल? लय ना,
लय नको आहे, थोडंच टाक. अरे गरम झालं की वाटतं ते.
तुम्हाला तर लय आवडतं. हम्म बस का दोनच?
हा बस झालं, जास्त नको तेल बाबा. टाक कांदा. हो तापलंय का ते? अरे गरमच नाही झाला अजून.
एवढं नाही तापलं अजून, एवढं नाही तापलं, फक्त कलर.
कर ना ते फुल, एवढं काय तर.
अहो फुल नको, त्याच्यात लिहिलंय की लो टू मीडियमलाच करायचं, लय फुल गॅसवरती करायचं नाही, नाही तर वो फुट सकता है भाई.
हम्म. लग्नात बामणाने सांगितलं होतं की बायकोच्या अंड काय नवऱ्याच्या अंडर राहायचं, राहते का तू?
राहते की मग कोणाच्या अंडर राहते काय, लोकांच्या अंडर?
हा मग एवढं लोक तू ह्याचं लगेच ऐकायला लागली का इथं?
अहो पण हो, त्याच्यात काहीतरी इन्स्ट्रक्शन दिले सो ते फॉलो केले पाहिजेत ना.
हम्म.
फुल करायला मला काही नाही, ते फुटलं तर तुम्ही जबाबदार.
हा, म्हणजे काय खराब झालं की मी जबाबदार आणि चांगलं झालं की चांगलं झालं की कोण?
हम्म. पण वासले मस्त येतोय मातीचा, बघा ना जरा जरा आहे ना, म्हणजे जसं की स्टीलच्या भांड्याचं येतो तसं नाही येतं, जरा वेगळं येतोय.
मातीचा मातीचा कसा वाशील?
काय घेऊ मुलं
हा, ते बिडाचं भांडं घ्यायचं होतं आपल्याला चिकन बनवायला, बिडाचं भांडं. हे काय विषय?
हम्म वाटण काढलंय हे.
असलं काळं का दिसतंय का हिरवं दिसतंय?
हा तर नाही नाही हिरवा म्हणजे कोथिंबीर घालून वाटलं आणि मी थोडंसं नाही का काळ्या टाईपचं असतं ना तसंच काढलंय थोडंसं. त्यात की खडा मसाला वगैरे सगळं टाकलंय, कोथिंबीर.
आणि मी तर ते तांबडा हे आणलंय, तांबडा रस्साचा मसाला तांबडा.
हो म्हणजे तसंच होणार ना ते लालसर, आणि कोथिंबीरमुळे ते तसं दिसतंय. आणि कांदा छान आता परतलाय, टाकू का ह्याच्यात?
नाही अजून परत, हा परत आला.
परतलाय की थांबा जरा हळद टाकते,
तू म्हणते परतलाय म्हणलं परत असं.
बघूयात कसं काय टेस्ट होते आहे ना. फर्स्ट टाइम करणार.
अरे आधी हे टाकायचं त्याच्यात चिकन, तुझ्या पद्धतीने नको करू, नको करू.
आधी नको माझ्याच पद्धतीने करणार. हे वाटण परतलं पाहिजे पहिलं, चिकन थोडी ना, चिकन नंतर वाटण टाकल्यावर परतायला येईल.
हम्म.
ह्याला तेल सुटलं की मग ते टाकायचं, बरोबर ना?
हम्म, नाही तुला नाही माहित, चुकीचं करते तू, चुकीचं.
म्हणजे गावाला वाटलेलं की गावी पण जेव्हा जातो म्हणजे अशी कढई हवी, तिकडं तिकडं नॉनव्हेज करतात. पण विषय काय, ही कढई एवढीशीच आहे पण ती खूप सारी मागे, म्हणजे फाईव्ह हंड्रेडला ही कढई होती.
पण
आणि गावाला तर एवढा मोठा टोप चढवतात डायरेक्ट गॅसवरती, मग त्यांना तर किती मोठं लागल ना मातीचं भांड, हंडी घ्यावी लागेल.
हांडी घ्यावी लागला, हांडी मातीची
आणि ती तर किती दोन दोन हजारालाच भेटेल आहे की नाही, तेवढं जर मोठं साईजचं घेतलं तर.
जास्त असेल मग.
हा ती तर खूप महाग भेटेल.
ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी होती, ते नऊशे रुपये सांगितलेले त्यांनी.
हो ह्याच्यापेक्षा थोडीशी किंचित मोठी होती ती नऊशे. मग मी म्हटलं ठीक आहे, तसं पण आपण दोघंच आहेत, बस झाली दोन माणसांच्या हिशोबाने.
दोघं कुठं आणि शंभूला कुठं सोडते?
हो शंभू असं किती खातो, मी तरी काय लय खाते, पण रस्सा तरी मी जरा खाते ना, शंभूचं ते पण नाही नीट खात.
आणि तू तरी काय गेलंय खाती? हम्म.
टाकू का सगळंच वाटण, कशाला ठेवू उगाच, फुल भरून करूयात है ना,
टाक. नाही जास्त नको, थोडंच कर, थोडं खा, थोडंच करायचं म्हणजे छान होतं.
असं आहे का?
हम्म.
बरं ठीक आहे, जशी तुमची इच्छा.
मसाला भाजला का चांगला?
मसाला तर छान असा भाजलाय, मस्त असा वास पण छान यायला लागलाय. <laughs> अजून तर चिकन टाकायचंय.
मसाल्याचाच वास येतोय ना?
हो मसाल्याचा छान वास यायला लागलाय. मला वाटतं या भांड्यामुळे थोडासा वासात पण चेंज झाला आहे की नाही.
हम्म. चांगला येतोय का वास का खराब?
पण म्हणतात ना की ह्या स्टी आपल्या लोखंडी किंवा काय ते स्टीलच्या भांड्यात खाण्यापेक्षा मातीच्या भांड्यातलं जेवण चांगलं असं म्हणतात ना पूर्वीची माणसं.
हम्म. तांब्याच्या तांब्याचं का पितळ्याचे भांडे असतात रे?
हम्म पहिली पूर्वी असायची ना,
हां, त्याच्यात किंवा मातीच्या भांड्यात पूर्वीची माणसं.
हम्म किंवा मातीच्या भांड्यात. हा मग आपण डायरेक्ट खातो स्टीलच्या किंवा मग जर्मलच्या.
कशात? नाही तर दगडाचं आणायचं का आपण भांडी? दगडाची, दगडाच्या भांड्यावर खाऊ.
हो चालतंय की. दगडाची पण असतात हो भांडी, नसतील नसतील, गरम तरी होईल का दगड?
असतील असतील की ते पाटावर उटा असायचं, ते दगडाचं असायचं ना, मग तशा टाईपमध्ये भांडी पण असतात.
हा हो पण ते वाटायला झालं ना, करायला थोडी ना, पाटावर थोडी जेवण होणार आहे.
अरे ज्या वेळेस कसली भांडीच नव्हती त्यावेळी दगडावर काय तर करत असतील ना.
मला वाटतं ही असणार आहे त्यावेळेला मातीची भांडी असणार आहे, ज्या वेळेला कुठली भांडी नव्हती त्यावेळेला I think so मातीची भांडी असतील.
हो, तू गेलेली बघायला.
हा तर बघा ना, हे असंच मस्त वाटतंय, मला तर वाटतंय असंच खावं, हे भारी झाले ना.
अरे भाजू दे की, भाजू.
नाही नाही भाजायचं नाही, रस्सा नाही करायचा.
अरे ते चिकन खरडा करायचा आपल्याला एकदा, खरडा.
हा चिकन खरडा एकदा आम्ही खाल्लेला लय मस्त लागलेला आहे ना हिरव्या मिरचीचा. एकदा एकदा ट्राय करूयात.
कुठं खाल्लेलं रे आपण?
आपण कुठं खाल्लेलं रे चिकन खरडा?
आपण आहे ना खाल्लं.
अरे ते हा ते आमंत्रण हॉटेलला चिकन खरडा.
हा हा लय मस्त लागलेला चिकन खरडा. एकदा ट्राय करूयात हिरव्या मिरचीचा मस्त चिकन खरडा.
अरे पण ते कसलं तिखट होतं झणकाच.
झणझणीत होता पण लय मस्त लागत होता. मी म्हणते असंच का खाऊ द्या, म्हणजे पाणी न टाकता हे असं सुक्क भारी लागतंय, भारी दिसतंय.
हा भारी लागेल की तसंच.
का कालवण करायचंय पण भाकरी करणार आहे ना.
अरे ते पण ते पण सुक्क हे पण सुक्क.
हा दोन्ही पण सुक्क सुक्क होतंय ना.
हम्म
ठीक आहे मग होऊ द्या हे असंच.
जरा वाढव ना गॅस त्याला, त्याला फ्लेमच बसत नाही काहीच. नाही तुटत रे लगेच एवढं.
मला भीती वाटती इथं पाचशे रुपये व्हायला जातील.
हा असू दे,
<laughs> हो तेच करत बसा.
परत आणू येताना उद्या. किती येतात सारखेच येतात आणि बघतात इथं काय लावलंय रे.
सांगते जायचं.
आणि तिचं काय चाललंय, चांगकडे जायचं गार्डनला.
कुठं गार्डनला?
अजून तर जेवणाचा तपास नाही तिला. गार्डन
गार्डनला नाही जायचं, गार्डनला जायचं नाही, पाऊस पडणार आहे आज पण.
नेणार मी माझ्या बाळाला गार्डनला, आहे ना परू?
<laughs> जाणार आहे गार्डनला?
<laughs>
हा म्हणतोय,
नेणार म्हणजे नेणार मी आज, हा माझा शब्द आहे. मी तुम्हाला आज गार्डनला नेल्याशिवाय एक पाण्याचा घोट सुद्धा पिणार नाही.
असंच काल म्हणलेली.
पण पाऊस आला मी तरी काय करणार, आणि पावसात कसं खेळणार ना ही पोरं गार्डनला न्यायला काय मी नेईन पावसात पण, पण पावसात खेळणार कसं हा मोठा प्रश्न आहे.
हम्म एक काम कर, तिथं दारात सोड त्यांना पावसात खेळा.
तर घसरगुंडी असली ना तर फल गिजल.
काय काय भिजल ना घसरगुंडी असली तर.
हम्म
सुरसुर सुरसुर आवाज यायला लागला. तर बघा हे फुल भाजून झाले, अख्खा आतमध्ये धूर धूर दिसायला लागलाय. मस्त असं भाजलंय.
अरे लवकर काढ ना.
निघतोय त्यात ना.
चवीला बघूयात कसं लागतं ते. करू का बंद?
हा कर. आणि इकडचा काय विषय?
बस. हा आणि रस्ता पण म्हणजे दरवेळेस ना असं लाल लाल दिसतं, पण ह्या वेळेस तर रस्ता असा मस्त झाला, वेगळाच झालाय.
काळा
माहित नाही काय असं काळा रस्ता वाटतोय, पण आता टेस्टला हा टेस्टला कसं लागतं ते बघूयात, खाल्ल्याशिवाय कळणार नाही आता ते.
मातीच्या भांड्यामुळे. हम्म ते जा.
घेतलं
प्लेटचा विषय, त्या प्लेटवाचून भांडणं होतात, पण मी तिची प्लेट शोधायला अख्खा मी डीमार्ट फिरले, पण झालं असं की प्लेनवाल्या होत्या, तिला पाहिजे चित्रांवाली प्लेट, जशी की शंभूची आणि सेम अशी प्लेट आम्हाला कुठे भेटली नाही.
हम्म
होते पण तिथे प्लेन होते का नाही परी? आम्ही शोधलं, भर पावसात आम्ही डीमार्ट मध्ये गेलो होतो.
बरं इकडं आपलं तंदूर बघ कसं दिसतंय, खतरनाक.
तंदुरी
कसा आहे विषय?
हा हे पण आणि हे पण वास तर लय भारी होते.
अरे लय विषय हार्ड असतो आपला शंभू. तू असंच घे, आम्ही खातो.
<laughs> चला एक मिनिट बंद करा,
पडशील तोंडात घालशील. एक मिनिट सगळंच खाणार आहे मी.
खाऊन दाखवत आहे कालवण.
आपण सुट्टीच देत नसतो.
स्टार्टिंग कुठून करणार आहे हे सांगा.
हा हा
अरे सुट्टीच देत नसतो.
इकडं परीचं काय गरम आहे का बाळा? भाजले ना ग छान?
हा भाजल्या भाजल्या तंदूर पाहिला खातो.
हा पहिलं तंदूर आहे. आ हा हा हा
माती दाखव.
मस्त. हा हा कसं आहे?
मस्त खतरनाक.
<laughs> पहिलं खा आणि मग दाखव.
अरे खरंच एक नंबर लागतोय.
मस्त झालंय ना. आणि आता हे कालवण जे की मातीच्या भांड्यातलं, बघूया त्याची टेस्ट कशी आहे. आपल्या रेग्युलर सारखीच आहे का जरा चांगली आहे?
हम्म हे पण भारी लागतंय.
मस्त चुलीवरच्या सारखं लागतंय का फील?
हम्म मातीच्या भांड्यातच करू, एक नंबर लागतंय.
हा ना, भारी लागतंय ना. हा, म्हणजे ते इवन दिसायला पण खरंच खूप भारी झाले रेग्युलरच्या भाजीपेक्षा.
हम्म.
आणि शंभुडी, आता शंभुडीचं राहिलं ना. बाबुडी, तू काय खाल्लंस आता?
तंदूर.
ते तंदूर खाल्लं का? हा, तं तंदूर नुसतं खा बाळा, भाकरीसोबत नकोस खाऊ, भाकरीसोबत रस्सा खा, ठीक आहे.
कसं वाटतंय?
भात भाकरीवर.
हा रस्सा आता खाऊन दाखव, जे की मातीच्या भांड्यात बनवल्या मम्माने.
हम्म.
हम्म ह्यांचं तर नेहमीप्रमाणे.
तंदूर एक नंबर लागतंय.
आता आम्ही बसलोय जेवायला. आज लय उशीर झाला कारण मध्यंतरी फोन बिन पण चाललेले आणि हे बनवण्यात लय वेळ गेला. तर तुम्ही पण या जेवायला, है ना परी?
हम्म.
चला. पोरगी हुस हुस करत करत खाती, पण आज पहिल्यांदा तिने तिखट खाल्लंय, है ना?
सगळं संपवलं ना.
आणि सगळं पण खाल्लंय आणि तिखट पण खाल्लंय. तुला आवडलं का परी? म्हणजे असं हुस हुस करत करत चाललंय तिचं, सर्दी पुसत चाललंय, नाकातनं पाणी येतं एवढं तिखट आहे, तरी पण तिने आज पहिल्यांदा तिखट खाल्लं. धनच लावली. मला वाटतं आजचा दिवस असा रेकॉर्ड करून ठेवावं, लिहून ठेवावं कुठंतरी तारीख, कारण हिने आतापर्यंत आजपर्यंत कधीच एवढं तिखट कधीच खाल्लं नव्हतं, ते तिने आज पहिल्यांदा तिखट खाल्लंय, हाय ना परी?
भारतरत्न देऊ का?
पहिल्यांदा खाल्लंय ना? जा म्हणजे पाण्याचा ग्लास शेजारी घेऊन बसली पण खातीये खरं, ह्याला महत्व आहे. <laughs> खावा खावा, गुड गर्ल.
पूर्ण संपवला.
हो, पाण्याचा ग्लास पण पूर्ण संपवला पिऊन पिऊन. गुड गर्ल, गुड गर्ल, खावा पण. चला तर माझं ब्लॉग इथंच एंड करते. ॲक्च्युली झालं असं की मध्यंतरी आज परत परी आणि शंभूचं गार्डनला जायचं राहिलं, because आज परत संध्याकाळी पाऊस झाला आणि रोजच संध्याकाळचा पाऊस येतोय. सो पोरं नाराज झालेली. तर बघा पोरांनी आता आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि परीने तर झोपून घेतलंय, पण शंभूला मी मांडीवर घेतलं because शंभूच लागलंय पोट दुखायला, तर माहीत नाही का दुखतंय, त्याचं त्यालाच माहिती. किंवा मग हे चिकन वगैरे ते झिरलं नसेल कदाचित, त्याच्यामुळं पण असू शकतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि चिकन पार्टी कशी वाटली, ते काय केलेलं मशीनमध्ये तंदूर कसं वाटलं आणि ते मातीच्या भांड्यातलं भाजी म्हणजे पण आम्हाला तरी खूप छान आवडली, म्हणजे छान टेस्टी लागली. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.